काल म्हणाले होते की मी दोन रेसिपी बनवल्या आहेत, पण त्यातली एकच शेअर करते आणि आज एक शेअर करते. इथे रताळ्याची खीर करायची होती मला, त्यामुळे इथे सगळे रताळे मी उकडून घेतले होते आणि ते आता मॅश करायचे होते. तुम्ही म्हणताल ही अशी काय बडबड करते, कारण माझ्या पाठीमागे रायांशचे बाबा उभे होते, कारण ते नेमकेच आले होते आणि फ्रेश होत होते आणि त्यांच्याशी मी बोलत होते. इथे नंतर रताळे सगळे असे मिक्स करून घेतले. कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं. गरम झाल्यानंतर कढई तूप टाकल्यानंतर जे आपण रताळ्याचे मॅश केलं होतं ना ते सगळं असं टाकून घेतलं तुपामध्ये. तुपामध्ये टाकून घेतल्यानंतर सगळं तुपामध्ये असं मिक्स करून घेतलं. आणि मी खरंच तर ही पहिल्यांदाच रेसिपी करत होते आणि काही गोष्टी ना मी खरंच या यूट्यूबमुळं पहिल्यांदाच बनवते आणि पहिल्यांदाच करते. असं नाही की दाखवण्यासाठी करते, पण ट्राय पण करते की जेणेकरून आप आणि उपवास पण आहेत ना, त्यामुळे उपवास नसला तर कोण करतं ना. मग नंतर थोडीशी अशी साखर टाकून घेतली. साखर टाकल्यानंतर मस्त असं थोडंसं मऊ झाले होती, पाणी सुटलं होतं आणि ते पूर्ण पाणी असं आटेपर्यंत असं थोडंसं वाफवत होते. खाली करपू नये म्हणून सारखं फिरवायला लागत होतं. त्यांच्या बाबाशी बरेचसे गप्पा मारत होते, ते माझ्या पाठीमागं उभे होते आणि मी बडबड करत होते. म्हणजे काय असं भांडण वगैरे नाही, पण आम्ही असं डिस्कस करत होतो. आणि कलर बघा किती छान बदलला आहे. ते असं कलर यूजपर्यंत मस्त असं मिक्स करून घेतलं तुपामध्ये आणि नंतर ना दूध टाकलं. दूध आपल्याला पाहिजे तसं थोडं थोडं करून टाकायचं. आधी थोडं टाकून घेतलं आणि सगळं असं एकजीव करून नंतर बघा हे असं होतं. आणि आपल्याला जेवढी पातळ पाहिजे ना त्याप्रमाणे आपण त्यात दूध टाकायचं आणि थोडंसं वाफवून घेतल्यानंतर ते किती पा घट्ट पाहिजे आपल्याला ते कळतं. त्यानंतर बघा मी थोडंसं झाकून ठेवल्यानंतर मला ही अशा प्रकारे पातळ खीर पाहिजे होती, म्हणून मी ते आता बंद करून ठेवला गॅस. आणि नंतर म्हणलं आम्हाला ड्रायफ्रूट जास्त आवडत नाहीत खिरीत वगैरे, फक्त मी इथे पिस्ता असा खिसून टाकला थोडासा, छान झाली होती. नंतर गेलो कॉलनीच्या गणपती मंदिरात आणि तिथे देवी बसली होती ना, त्यामुळे सगळ्यां सगळ्या महिला रोज येतात, सगळ्या आपल्या प्रत्येक ताट घेऊन जातात आणि आरती करतात. मी काही घेऊन गेले होते कारण माझ्यासोबत दोघं असतात, मी त्यां मला त्यांना बघायला लागतं, त्यामुळे मी काय ताट घेऊन जात नाही. मी फक्त आरतीला दोघांना घेऊन जात असते. इथे बघा मस्त सह्याद्री आणि रायांश दांडिया खेळला. नंतर म्हणलं रायांशच्या बाबाला चला कुठेतरी दांडिया बघायला घेऊन जा. आणि आमच्याच कॉलनीच्या मागे एक कॉलनी होती, तिकडे खूप मोठ्या दांडिया होत्या, पण तिथे मला खेळावं वाटलं नव्हतं कारण जागाच नव्हती अशी खेळण्यासाठी. मग त्याच्याच शेजारी एक कॉलनीमध्ये दांड्या सुरू होत्या, मग तिथे गेले, दांड्या थोड्याशा खेळल्या आणि नंतर कानाकडे गेलं. कानाही तिथेच राहतो, त्यामुळे कानासोबत मस्ती केली. आणि तिथे गेल्यानंतर रायांशला खूप भूक लागली होती, मग त्याने ॲपल आणि केळी खाल्ली. आणि परत मग आमच्या कॉलनीत आल्यानंतर बघते तर काय महिला अजून इथे खेळत होत्या. मग काय घुसले मी पण आणि गरबा खेळायला सुरुवात केली. रायाचे बाबा त्यांना बघत होते दोघांना, म्हणून मला खेळायला जमलं नाही तर काय जम.